नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेरा जुलै सायंकाळचे साडेसहा वाजलेत. पाहूयात आज रात्री तसेच उद्या चौदा जुलै रोजी राज्यात हवामान कसं राहील, तसेच चौदा आणि पंधरा जुलै रोजी हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये मुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता आहे, सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वप्रथम काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ झाल्या जर पावसाच्या नोंदी पाहिल्या तर मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्यात, तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झाल्यात. कोल्हापूर घाट, पुणे घाट, सा त्यानंतर सातारा घाटामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झालेला आहे. या व्यतिरिक्त मध्य महाराष्ट्रातील पश्चिम भागांमध्ये मान्सून सरी प पा बऱ्यापैकी पाहायला मिळाल्या. मराठवाड्याच्या थोड्याशा भागांमध्ये मध्यम पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. त्यानंतर विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये मध्यम तर पश्चिम भागांमध्ये क्वच क्वचितच हलकासा पाऊस पाहायला मिळालेला आहे. आणि यानंतर सध्याच्या जर आपण स्थिती पाहिली तर मान्सूनचा आस असलेला कमजोर पट्टा हा पंजाब हरियाणाच्या भागांपासून इकडे दिल्लीमधून बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेला आहे आणि याच्या आसपासच बऱ्यापैकी थोडाफार पाऊस सक्रिय आहे. यासोबतच किनारपट्टीला ऑफशोर ट्रफ सक्रिय झालेले आहे आणि त्यामुळे किनारपट्टीच्या भागात, मग महाराष्ट्राचा किनारा असो किंवा कर्नाटक केरळचा किनारा असू द्या, किनारपट्टीच्या भागात आणि घाटमाथ्याच्या भागांमध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. लवकरच उद्या एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती बंगालच्या उपसागरात विकसित होईल. पुढे त्याचं कमी दाबा क्षेत्रामध्ये सुद्धा रूपांतर होण्याची शक्यता आहे आणि जेव्हा ही सिस्टीम तयार होईल तेव्हा मान्सूनचा आस असलेला कमजोर पट्टा हा दक्षिणेकडे येईल आणि या सिस्टीमचा राहिलेला अंश असेल तो पुढे चक्राकार वाऱ्याच्या रूपात या ठिकाणी मान्सूनच्या आस असलेल्या कमजोर पट्ट्याच्या आसपास होऊन प पश्चिम किंवा उत्तर पश्चिमेकडे सरकण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात त्यामुळे राज्यातील पावसाचा राज्यातील पावसावर प्रभाव पडेल. राज्याच्या उत्तर भागांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे, मग तो विदर्भ असेल, मराठवाडा असेल आणि मग मध्य महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागांमध्ये पाऊस राहील. कोकणात घाटात तर पाऊस सक्रिय राहणारच आहे. सध्याच्या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास जोरदार पावसाचे ढग आहेत. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस येणारे ढग पाहायला मिळतात. कोल्हापूर घाट, पुण्यात पुण्याच्या घाटाकडील भाग, सातारच्या घाटाकडील भागांमध्ये सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग किंवा थोड्याशा जोरदार पावसाचे ढग आहेत. त्यानंतर इकडे संग जो नगरचा पश्चिमेकडील भाग आहे या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागांमध्ये फुलंब्रीपासून ते इकडे सोयगाव, सिल्लोडच्या आसपास थोड्याफार पावसाचे ढग आहेत. त्यानंतर जाफराबाद, भोकरदनच्या आसपास पावसाचे ढग आहे. बुलढाणा जर पाहिलं तर मेहकरपासून ते खामगावच्या आसपासपर्यंत ते देऊळगाव राजाच्या आसपासच्या भागांमध्ये थोड्याफार पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. जळगावमध्ये जळगावच्या आसपासच्या भागांमध्ये थोड्याफार पावसाचे ढग आहेत. धुळे नंद नंदुरबारचा भाग पाहिला तर शिरपूर, सिंदखेड्याच्या आसपास थोड्याशा पावसाचा ढग आहे. यानंतर वाशिम, हिंगोली, यवतमाळ, नांदेडमध्ये सुद्धा थोड्याशा भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये चामोर्शीच्या आसपास, मुलचेराच्या आसपास ते अहेरीच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. त्यानंतर राजुरा, गोंडपिंपरी हा जो काही चंद्रपूरचा भाग या ठिकाणी सुद्धा थोडासा पावसाचा ढग आहे.
त्यानंतर या ठिकाणी धाराशिवमध्ये सुद्धा थोड्याफार भागांमध्ये छोटासा पावसाचा ढग पाहायला मिळतोय. बाकी नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा थोड्याफार भागांमध्ये पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. आणि एकूणच आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर संपूर्ण कोकण किनारपट्टीला मुंबई, ठाणे, पालघरपासून तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस कायम राहील. नाशिकच्या घाटामध्ये मुसळधार, त्यानंतर नगरच्या घाटाकडील भागांमध्ये अतिमुसळधार, तर पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाटामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या सरी आज रात्रीसुद्धा सक्रिय राहतील. तसेच हा जो काही पावसाचा ढग बनलेला आहे, हा जो काही पॅच बनलेला आहे तो दक्षिण पूर्वेकडे थोडासा पुढे सरकेल. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेडमध्ये पावसाची शक्यता आहे. जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आज रात्री पावसाची शक्यता आहे. तसेच गडचिरोली आणि चंद्रपूरच्या दक्षिण भागात, भंडारा गोंदियाच्या काही भागांमध्ये सुद्धा आणि नागपूरच्या एक दुसऱ्या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम पावसाच्या सरी आज रात्री पाहायला मिळतील. त्यातल्या तालुके जर आपण पाहिले तर देऊळगाव राजा, त्याच्या आसपासचा भाग, मेहकर, भोकरदन, जाफराबाद, सिल्लोड, सोयगाव, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर तालुका, त्यानंतर जालना, बदनापूर या ठिकाणी सिंदखेड राजाच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाची शक्यता राहील. त्यानंतर हाच पाऊस पुढे जिंतूरच्या आसपास, सेलूच्या आसपास पाऊस देईल. हिंगोलीमध्ये सुद्धा कळमनुरी, सेनगाव, हिंगोली या तालुक्यांमध्ये रात्री पावसाची शक्यता आहेच. त्यानंतर माहूर, किनवट, हिमायतनगर, उमरखेड, महागाव, पुसद, दिग्रस, आर्णी या भागांमध्ये सुद्धा आज रात्री पावसाची शक्यता बऱ्यापैकी राहील. त्यानंतर वाशिममध्ये वाशिम, मंगळूरपीरच्या आसपास, कारंजाच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा आज रात्री बऱ्यापैकी चांगला पाऊस होईल. रिसोडच्या आसपासही पावसाची चांगली शक्यता ही आज रात्रीसाठी दिसते. हे आपण विशेष तालुके पाहिले की ज्या ठिकाणी हे जे काही पावसाचे ढग आहेत ते रात्री पाऊस देऊ शकतात. या तालुक्यांव्यतिरिक्त सुद्धा आपण जे जिल्हे सांगितले त्या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणाऱ्या थोड्याशा पावसाच्या सरी, मान्सून सरी रात्री थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळतील. यानंतर जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा राज्यात साधारणतः रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाटमाथ्याला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तर काही ठिकाणी अतिवृष्टी या पट्ट्यामध्ये होण्याची शक्यता आहे. पालघर, नाशिकच्या घाटाकडील भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्या राहील. नगरच्याही घाटाकडील भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. त्याचनंतर गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्या पाहायला मिळेल. तसेच नांदेडमध्ये सुद्धा किंवा यवतमाळच्याही काही भागांमध्ये उद्या मुसळधार पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. त्यानंतर लातूर, धाराशिव, सोलापूरचे काही पूर्वेकडील भाग असतील, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, अमरावती, वर्धा, नागपूर हा जो बऱ्यापैकी पट्टा आहे या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी थोडेसे जोरदार पावसाचे सरी राहतील, पण सार्वत्रिक पावसाची सध्या शक्यता जर नसेल तर बऱ्यापैकी पाऊस उद्या होण्याची शक्यताही आहेच.
त्याचनंतर धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगावच्या भागांमध्ये कुठेतरीच हलक्या मध्यम पाऊस सरी पाहायला मिळतील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये मध्यम ते चांगल्या प्रकारच्या मान्सून सरी, तर पूर्वेकडे जाताल तसे ह्या पा मान्सून सरींची शक्यता ही कमी राहील किंवा जोर कमी राहील. तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीडचा राहिलेला भाग, बुलढाण्याचा राहिलेला भाग, क्वचित किंवा राहिलेल्या सोलापूरच्या भागांमध्ये कुठेतरी थोड्याशा हलक्या मध्यम पावसाच्या सरी ह्या पाहायला मिळतील. आता जर आपण हवामान विभागाचे पुढील दोन दिवसाचे इशारे पाहिले तर त्या तर त्यानुसार उद्या सातारा घाटाकडील भाग, कोल्हापूर घाटाकडील भाग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तसेच काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा अतिवृष्टीचा रेड अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. त्यासोबतच हवामान विभागाने पुण्याच्या घाटाकडील भागांमध्ये सुद्धा अतिवृष्टीचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर पुणे, सातारा, कोल्हापूरचे जे काही राहिलेले भाग आहेत त्या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यासोबत रायगड, ठाणे या जिल्ह्यांना मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. तर मुंबई, पालघर या जिल्ह्यांना मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. त्यानंतर अकोला, अमरावती आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला दिलेला आहे. त्यासोबतच सांगली, सोलापूर, नगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गड चंद्रपूरचे काही भाग आहेत या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे दिला आहे. तर धुळे, नंदुरबारमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आणि नाशिकमध्ये मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. यानंतर पंधरा तारखेचा अंदाज पाहिला तर पंधरा तारखेला हवामान विभागाने अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. त्यासोबतच भंडारा, गोंदिया, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. त्यासोबतच हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नगर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर परभणीमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने सध्या दिलेला आहे. त्यासोबतच सोलापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर पुणे घाटाकडील भाग, सातारा घाटाकडील भागांमध्ये अतिवृष्टीचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर याच भागातील जे काही मैदानी क्षेत्र आहेत घाट विभाग सोडून त्या ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर कोल्हापूरच्या घाटाकडे सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट, तर घाट विभाग सोडून बाकी ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली.
तसेच पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर नाशिकमध्ये मध्यम पावसाची शक्यता वर्तवली आणि नंदुरबारमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता की राज्यात पावसाचा जोर वाढतोय, खास करून विदर्भ आणि त्याला लागून असलेल्या मराठवाड्याच्या भागात सुद्धा पावसाची शक्यता वाढणार आहे, पावसाचा जोर वाढणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा हवामान विभागाने पाऊस वाढताना दाखवला आहे. घाटातही पाऊस आहे, कोकणातही पाऊस आहे. बाकी आपल्या अंदाजानुसार आपण साप्ताहिक अंदाज दिलेलाच आहे की कोणते जिल्हे आहेत जे जास्त प्रभावित होतील, त्यात चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, बुलढाणा पासून ते जळगाव, अकोला, अमरावती, वाशिम हे जिल्हे सांगितलेत. त्यासोबत संपूर्ण कोकण किनारपट्टी आणि घाटमाथा हा विशेष करून या सिस्टीमच्या प्रभावाखाली राहणार आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.